श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची ओटी कधी भरावी, कशी भरावी, ओटी भरण्याचे महत्त्व काय आहे हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, आता मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली आहे. आता येणारा गुरुवार हा दुसरा गुरुवार असणार आहे. तर बघा, यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार 5 आले आहे. तर बघा, या मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीच्या ओटी भरण्याला खूप महत्त्व आहे, कारण हा मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीचा महिना मानला जातो. या महिन्यात माता लक्ष्मीची सेवा आराधना केल्याने माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. तर बघा, या मार्गशीर्ष महिन्यात आपण कुठल्याही गुरुवारी माता लक्ष्मीची ओटी आपण भरू शकतो. जर तुम्हाला माता लक्ष्मीची ओटी भरायची असेल तर तुम्ही येणाऱ्या गुरुवारी किंवा तुम्हाला ज्या गुरुवारी माता लक्ष्मीची ओटी भरायची असेल त्या गुरुवारी तुम्ही ओटी भरू शकता. ज्या गुरुवारी तुम्हाला ओटी भरायची आहे त्या दिवशी तुम्ही ओटी आपली पूजा झाल्यानंतर आरती नैवेद्य दाखवल्यानंतर मगच ती ओटी आपल्याला भरायची आहे. तर ओटीमध्ये आपल्याला काय काय साहित्य आपल्याला लागणार आहे हे आपण पाहू. तर बघा, माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी, माता लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद राहावा, घरात धनधान्याची बरकत राहावी यासाठी माता लक्ष्मीची ओटी भरायची आहे. तर बघा, माता लक्ष्मीची ओटी ही घरातील सौभाग्यवती स्त्रीने भरायची असते. ओटी भरण्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीचा आवडता कलर लाल रंग या रंगाची साडी घ्यायची आहे किंवा तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा वापरू शकता. जे तुम्हाला शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर ओटीमध्ये साडी घेतली असेल तर त्यावर ब्लाऊज पीस ठेवा. ओटी भरण्यासाठी तांदूळ घ्यावेत, एक नारळ, खारी, खोबरे, बदाम अशा 5 वस्तू घ्याव्यात आणि आपल्याला शक्य होतील तेवढी त्यावर 11 किंवा 21 रुपये असे ठेवावे. त्याचबरोबर बघा, ओटीमध्ये सौभाग्य अलंकारसुद्धा ठेवावेत. देवीला गजरा, हळदी, कुंकू असे सर्व साहित्य ओटीमध्ये आपल्याला घ्यायचे आहे. तर बघा, जे आपण ओटीमध्ये सामान वापरत असतो ते मांगल्यकारक, सौभाग्यकारक, आरोग्यदायक व विघ्ननिवारक असते. म्हणून आपल्या घरात आवर्जून या महिन्यात माता लक्ष्मीची ओटी भरणे भाग्याचे मानले जाते. तर बघा, ओटी भरताना आपण देवीच्या पूजेसमोर पाट मांडून त्यावर लाल रंगाचे आसन मांडावे. त्यावर एका ताटात साडी, खण, नारळ, तांदूळ घेऊन जे आपल्याकडे ओटीचे सामान आहे ते आपण ठेवायचे आहे. ओटी भरताना पहिल्यांदा माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावून नंतर लक्ष्मी मातेची आपल्याला ओटी भरायची आहे. तर बघा, ओटी भरल्यानंतर ती ओटी त्या दिवशी तशीच माता लक्ष्मीसमोर आपल्याला ठेवायची आहे आणि नंतर ती ओटी आपण दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी ती ओटी उचलायची आहे. तसेच बघा, या ओटीचे आपल्याला काय करायचे आहे ते आपण पाहू. तर ती ओटी बघा, आपल्या घरातील सुवासिन जी स्त्री आहे तिने ही ओटी घ्यायची आहे. ओटीमध्ये असलेली साडी, सौभाग्य अलंकार त्या स्त्रीने घ्यायचे आहेत आणि वापरायचे आहेत. तसेच बघा, ती ओटी आपण एखाद्या सवाष्ण स्त्रीला सुद्धा देऊ शकतो. तर बघा, जर तुमच्या शेजारी किंवा ओळखीत जर एखादी गरीब सौभाग्यवती स्त्री असेल तर ती ओटी तुम्ही तिलासुद्धा देऊ शकता. तर जर ती ओटी तुम्ही घरी वापरणार असेल तर त्या ओटीमधील तांदूळ आपल्या घरातील धान्यामध्ये मिसळायचे आहे. तो नारळ आहे तो आपण प्रसाद म्हणून खायचा आहे आणि जे सौभाग्य अलंकार आहेत त्या सवाष्ण स्त्रीने ते वापरायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची ओटी भरायची आहे. माता लक्ष्मीची ओटी भरल्याने आपल्या घरात धनधान्याची बरकत राहते, घरातील स्त्रियांचे सौभाग्य वाढते, तसेच माता लक्ष्मीचा अखंड आपल्यावर वास राहतो, म्हणून ही ओटी आपल्याला भरायची असते. तर बघा, या मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला माता लक्ष्मीची ओटी नक्की भरायची आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.